गेल्या अनेक वर्षांपासून नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या नामांतराचा वाद सुरू आहे. या वादावर आता पडदा पडणार आहे. या विमानतळाला दिबा पाटील यांचं नाव देण्याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सकारात्मक आहेत. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं उद्घाटन होणार आहे. पाहूयात त्याचा खास रिपोर्ट. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. मुंबईकर आणि नवी मुंबईकरांसाठी डबल धमाका आहे. मुंबईत भुयारी मेट्रोचा तिसरा टप्पा आणि नवी मुंबईत आंतरराष्ट्रीय विमानतळाचं उद्घाटन होत आहे. यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आठ आणि नऊ ऑक्टोबरला मुंबईत येत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सव्वीस सप्टेंबरला दिल्लीत मोदींची भेट घेतली आणि या प्रकल्पांच्या उद्घाटनाची माहिती दिली. पंतप्रधान मोदी फिनटेक परिषदेलाही उपस्थित राहणार आहेत. मुख्यमंत्री फडणवीसांनी महाराष्ट्रातील पूर, शेतकरी नुकसान, संरक्षण कॉरिडॉर याबाबतही चर्चा केली. मात्र मुख्य आकर्षण होतं ते म्हणजे नवी मुंबई विमानतळ. पनवेल उलवे दरम्यान अकराशे हेक्टरवर हे ग्रीनफील्ड विमानतळ उभं राहिले. पंतप्रधान मोदी सैन्याच्या विशेष विमानानं धावपट्टीवर उतरतील, आढावा घेतील आणि विशेष कार्यक्रमात नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं उद्घाटन करतील. सी I F सीचे चारशे पन्नास जवान तैनात करण्यात येणार आहेत. तसंच उद्घाटनासाठी इंडिगो आणि अकासा एअरलाइन्सला मान देण्यात येईल. गेल्या अनेक वर्षांपासून मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचा वाद सुरू आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिवंगत नेते दिबा पाटील यांचं नाव द्या अशी मागणी जोर धरते. दिबा पाटील हे शेतकरी नेते होते. त्यांनी विमानतळासाठी जमिनी देणाऱ्या शेतकऱ्यांसाठी योग्य मोबदला मिळवून दिला. त्यामुळे विमानतळाला दिबा पाटील यांचंच नाव द्या यासाठी स्थानिक नेते आणि प्रकल्पग्रस्तांनी आंदोलनही केली. दिबा पाटलांचं नाव देण्यासाठी कार रॅली काढण्यात आली होती. यात दिबा पाटील नावाशिवाय उद्घाटन होऊ देणार नाही अशा घोषणाही देण्यात आल्या. मनसेनं पनवेलमध्ये आंदोलन केलं तर ठाकरे गटानं विमानतळाला दिबा पाटील यांचं नाव का दिलं जात नाही असा प्रश्न उपस्थित केला. त्यानंतर जूनमध्ये ऑल पार्टी कमिटीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना पत्र देऊन नामकरणाचा प्रश्न वेगानं सोडवण्याची मागणी केली. आता नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील यांच्या नावाचा प्रस्ताव दिल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. निश्चितच नवी मुंबई विमानतळाला दिवंगत दिबा पाटील यांचं नाव दिलं गेलं पाहिजे तसा प्रस्ताव तयार केला आहे आणि केंद्र सरकारची अनुकूलता देखील आहे. नाव देण्यासंदर्भात जी प्रक्रिया आहे ती केंद्र सरकारमध्ये सुरू आहे. त्यामुळे नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटील यांचे नाव देऊ शकतो असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या या वक्तव्यानं मोदी आणि महाराष्ट्र सरकारची सकारात्मक भूमिका स्पष्ट झाली आहे. विमानतळावर कमर्शियल ऑपरेशन सुरू झाल्यावर दिबा पाटील यांचं नाव दिलं जाईल असं आश्वासन मंत्री गणेश नाईक यांनी दिलंय. केंद्राने प्रस्तावाला अनुकूलता दर्शवले. ही नामकरण प्रक्रिया केंद्रात सुरू आहे, ती लवकरच पूर्ण होईल. या भूमिकेमुळे नवी मुंबईकरांना मोठा दिलासा मिळालाय आणि नवी मुंबईकर खुशही झालेत. विमानतळासाठी ज्यांनी जमिनी दिल्या त्यांच्या नेत्याला मानही मिळेल. यामुळे आंदोलकांचा रोष कमी होऊ शकतो. हा नामांतरवाद राजकीय असला तरी स्थानिक भावनांचा आदर करणं गरजेचं असतं. हाच आदर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलाय.
दिबा पाटील यांचं योगदान लक्षात घेता विमानतळाला त्यांचं नाव देणं योग्य आहे. मोदी फडणवीस सरकारची भूमिका ही सकारात्मक आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.